नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो सध्या खूप चर्चेत आहे, इंस्टाग्राम मार्केटिंग. आपल्याकडे काही उत्तम माहिती आहे, काही मार्गदर्शक तत्व आहेत. बघूया काय आहे ते.
हो.
उद्देश हा आहे की व्यवसाय, मग ते छोटे असोत किंवा मोठे, विक्री आणि ब्रँड ओळख वाढवण्यासाठी इंस्टाग्रामचा वापर कसा करू शकतात. म्हणजे काय काय युक्त्या आहेत.
नक्कीच. म्हणजे बघायला गेलं तर इंस्टाग्राम आता फक्त फोटो शेअरिंग ॲप राहिलेला नाहीये. खरं तर व्यवसायांसाठी हे एक, काय म्हणतात त्याला, पॉवरफुल टूल बनलंय, विक्रीसाठी आणि मार्केटिंगसाठी सुद्धा.
अच्छा.
सुरुवात अर्थातच एका व्यवस्थित व्यावसायिक प्रोफाईलनी होते. ते तुमच्या ब्रँडचं व्हर्च्युअल फेस आहे. पण नुसतं प्रोफाईल असून नाही चालत. Hashtags, रील्स, स्टोरीज आणि हो, जाहिराती या सगळ्याचा योग्य वापर करून तुमच्या टार्गेट ऑडियन्सपर्यंत पोहोचावं लागतं.
अवेअरनेस नाही, प्रत्यक्ष विक्रीसाठी काही खास सोय आहे का इंस्टाग्राममध्ये? कारण अनेकांना वाटतं की ते फक्त लाईक्स आणि फॉलोअर्स पुरतं आहे.
बरोबर आहे. आणि इथेच येतात शॉपेबल पोस्ट्स.
Shoppable posts.
हो, म्हणजे अशा पोस्ट ज्यावर एक लहानशी शॉपिंग बॅग आयकॉन दिसते. त्यावर टॅप केलं की लगेच उत्पादनाचं नाव, त्याची किंमत आणि कधीकधी खरेदीची लिंक पण दिसते.
अच्छा, म्हणजे डायरेक्ट तिथेच माहिती.
हो, त्यामुळे होतं काय की ग्राहकाला ॲप सोडायची गरज नाही पडत. तिथल्या तिथे तो खरेदीचा विचार करू शकतो. म्हणजे खरेदीचा प्रवास खूप सोपा होतो.
हे खरंच खूप महत्वाचं आहे, विशेषतः जे मोबाईलवरून जास्त सर्फ करतात त्यांच्यासाठी. आता जाहिरातींबद्दल बोलूया. बरेच ऑप्शन्स दिसतात तिथे, गोंधळायला होतं कधी कधी. सुरुवात करायला समजा एखादा लहान व्यवसाय आहे, तर त्यांच्यासाठी सर्वात सोपा आणि प्रभावी मार्ग कुठला असेल?
सर्वात सरळ आणि म्हणजे पटकन सुरू करण्यासारखा प्रकार म्हणजे lead ads.
Lead ads.
हो, याची खासियत काय की संभाव्य ग्राहक त्यांची कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन, म्हणजे समजा ईमेल ID किंवा फोन नंबर, ते इंस्टाग्राम ॲप न सोडता देऊ शकतात.
ओ.
त्यामुळे ती प्रक्रिया खूप सोपी होते आणि कन्व्हर्जन रेट्स वाढायला मदत होते.
बरं. आणि या जाहिराती बनवायच्या कशा? म्हणजे काय काय मार्ग आहेत?
बेसिकली तीन मुख्य मार्ग आहेत. एक म्हणजे तुमची एखादी चांगली चाललेली पोस्ट आहे, तिलाच प्रमोट करणे.
हो, ते बटन दिसतं खाली.
बरोबर. दुसरा मार्ग आहे फेसबुक न्यूजफीडसाठी जाहिरात बनवणे किंवा तिसरा आणि माझ्या मते जास्त कंट्रोल देणारा, तो म्हणजे फेसबुक ॲड्स मॅनेजर वापरणे. तिथून तुम्ही स्टोरीजसाठी पण खास जाहिरात बनवू शकता आणि टार्गेटिंगचे खूप चांगले ऑप्शन्स मिळतात तिथे.
हा फरक महत्वाचा आहे. म्हणजे नुसतं पोस्ट प्रमोट करण्यापेक्षा ॲड्स मॅनेजर जास्त फायद्याचा ठरू शकतो.
हो, नक्कीच. पोस्ट प्रमोट करणं सोपं आहे, पटकन होतं.
पण ॲड्स मॅनेजरमधून तुम्ही तुमचं नेमकं उद्दिष्ट ठरवू शकता. म्हणजे तुम्हाला वेबसाईट व्हिजिट्स हव्या आहेत की लीड्स हव्या आहेत की कन्व्हर्जन्स हव्या आहेत, आणि त्यानुसार मग फेसबुक तुमची जाहिरात ऑप्टिमाइज करतं.
अच्छा.
त्यामुळे जरा जास्त विचारपूर्वक आणि मोजता येण्यासारखे रिझल्ट्स हवे असतील तर ॲड्स मॅनेजर उत्तम. आणि याच मॅनेजरमधून स्टोरीज ॲड्स पण बनवता येतात.
आणि स्टोरीज ॲड्स? त्या तर फक्त 24 तास दिसतात ना, मग त्याचा काय फायदा एवढ्या कमी वेळासाठी?
बरोबर, त्या 24 तास टिकतात, पण त्यांची ही जी तात्पुरती नेचर आहे ना, तीच त्यांची ताकद आहे. ब्रँड अवेअरनेससाठी किंवा समजा एखादी लिमिटेड पिरियड ऑफर असेल किंवा काही पडद्यामागचं दाखवायचं असेल तर स्टोरीज ॲड्स खूप प्रभावी ठरतात.
हो हो
एक प्रकारची अर्जन्सी तयार होते.
बरोबर, मिसिंग आउटची भीती.
अगदी. आणि या जाहिराती वापरून तुम्ही एक प्रॉपर ईमेल मार्केटिंग फनल पण सुरू करू शकता.
ईमेल मार्केटिंग फनल म्हणजे?
म्हणजे स्टोरीज ॲडमधून लीड मिळवायचा, त्यांचा ईमेल आयडी घ्यायचा आणि मग त्यांना ईमेल पाठवून हळूहळू तुमच्या प्रॉडक्ट किंवा सेवेबद्दल माहिती देत त्यांना ग्राहक बनवायचं. अर्थात यासाठी मग जाहिरातींचा योग्य सिक्वेन्स, एक चांगलं लँडिंग पेज वगैरे गोष्टी लागतात.
म्हणजे फक्त जाहिरातीच नाही, तर एरवी आपण ज्या ऑर्गॅनिक इंस्टाग्राम स्टोरीज टाकतो त्यासुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत असं दिसतंय.
अगदी बरोबर, खूप महत्वाच्या. स्टोरीज तुमच्या ब्रँडला एक मानवी चेहरा देतात, जास्त पर्सनल वाटतात त्या. पण त्याहूनही एक महत्वाची गोष्ट म्हणजे स्टोरी हायलाइट्स.
हायलाइट्स, जे प्रोफाईलवर दिसतात ते.
हो, बरोबर. नॉर्मल स्टोरीज 24 तासात जातात, पण हायलाइट्स तुम्ही तुमच्या प्रोफाईलवर कायमच्या सेव्ह करू शकता.
अच्छा.
मग इथे तुम्ही काय करू शकता? जे वारंवार विचारले जाणारे प्रश्न आहेत, FAQs, किंवा तुमच्या बेस्ट प्रॉडक्ट्सची माहिती, ग्राहक काय म्हणतात, टेस्टिमोनियल्स, तुमच्या ब्रँडची गोष्ट, असं महत्वाचं कंटेंट तुम्ही इथे जतन करू शकता.
म्हणजे नवीन फॉलोअरला एकाच जागी सगळी महत्वाची माहिती मिळेल.
एक्झॅक्टली. आणि त्यासाठी डिफॉल्ट कव्हर वापरण्याऐवजी छान ब्रँडेड कव्हर इमेजेस बनवून वापरल्या तर ते अजून प्रोफेशनल दिसतं.
आणि या स्टोरीजमध्ये लिंक्स टाकता येतात का, म्हणजे डायरेक्ट वेबसाईटवर वगैरे पाठवायला?
हो, नक्कीच. आता तर सगळ्यांनाच लिंक स्टिकर मिळतो. तो वापरून तुम्ही लोकांना तुमच्या वेबसाईटवर, ब्लॉग पोस्टवर किंवा थेट प्रॉडक्ट पेजवर पाठवू शकता. खूप सोपं झालंय आता ते.
बरं झालंय.
आणि अजून एक गोष्ट, तुमच्या व्यवसायाशी संबंधित दुसऱ्या कोणाच्या चांगल्या पोस्ट्स असतील किंवा स्टोरीज, त्या तुम्ही तुमच्या स्टोरीमध्ये रिशेअर पण करू शकता.
हो का?
हो, त्याने कंटेंट तयार करायचा थोडा भार हलका होतो आणि इतरांशी रिलेशन पण बिल्ड होतं. त्यामुळे नियमितपणे स्टोरीज टाकणं आणि महत्त्वाच्या स्टोरीज हायलाइट्समध्ये सेव्ह करणं ही एक सतत चालू ठेवायची गोष्ट आहे.
तर म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर एकदा का प्रोफाईल नीट सेट झालं, कॉन्टेंटची दिशा ठरली की मग इंस्टाग्राम हे फक्त ब्रँड बिल्डिंग नाही, तर थेट विक्री आणि ग्राहक मिळवण्यासाठी एक अत्यंत प्रभावी माध्यम ठरू शकतं. अर्थात त्याचा वापर विचारपूर्वक आणि स्ट्रॅटेजिकली करायला हवा.
अगदी. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा सांगते.
बोला.
आपण नेहमी नवीन पोस्ट, नवीन स्टोरी यावर लक्ष देतो, जे तात्पुरतं असतं.
पण हे जे हायलाइट्स आहेत ना, ज्यातून आपण माहिती कायमस्वरूपी उपलब्ध करून देतो, ती माहिती नकळतपणे आपल्या ब्रँडची एक प्रतिमा, एक विश्वासार्हता कशी तयार करत असते.
खरंय.
म्हणजे ती फक्त माहिती नाहीये, ती ग्राहकाच्या मनात तुमच्या ब्रँडबद्दल एक स्थिर कथा तयार करत असते. आणि या स्थिर कथेचा तुमच्या व्यवसायावर काय परिणाम होतो यावर विचार करायला हवा.